डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ नामपूरमध्ये कडकडीत बंद, नराधमास फाशी देण्याची मागणी. आपण पाहत आहात 24x7 news report channel. एका अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटनेच्या निषेधार्थ नामपूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील अवघ्या 4 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष शारीरिक अत्याचार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ नामपूर येथील सुवर्णकार समाजाने आपली सराफ दुकाने बंद ठेवत घटनेतील तीव्र निषेध नोंदवला. समाजाने एकत्र येत शहरात मूक मोर्चा काढला. हा मोर्चा शांततापूर्ण पद्धतीने नामपूर पोलीस दूरक्षेत्राकडे नेण्यात आला. नामपूर पोलीस दूरक्षेत्र येथे जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना सुवर्णकार समाजाच्या शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने शिष्टमंडळाने या नराधमास आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. तसेच या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून आरोपीला तातडीने शिक्षा मिळावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तुषार पोद्दार, शालिग्राम बागुल, संजय अहिरराव, शरद वाघ, जितेंद्र बागुल, कमलाकर दुसाने, राजेंद्र मोरे, रोशन मोरे, विजय अहिरराव, संदीप दुसाने, प्रवीण दुसाने, अनिकेत सोनवणे यांच्यासह सुवर्णकार समाजाचे अनेक बांधव उपस्थित होते. या घटनेमुळे समाजात संतापाची लाट उसळली असून नामपूरसह संपूर्ण मालेगाव परिसरातून या क्रूर कृत्याचा निषेध होत आहे. या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी हीच संपूर्ण समाजाची मागणी आहे. या घटनेचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरे, नामपूर.
ही फक्त एक समाज म्हणून नाही, तर ही समाजाला जेही वाईट वाईट प्रवृत्तीने पाहणारे लोक आहे किंवा जे लोक आहेत यांना चांगल्या प्रकारे मोठ्यात मोठी शिक्षा सरकारने द्यावी, हीच आम्ही सरकारच्या प्रार्थना करतो. आणि जी चिमुरडी यज्ञा हिचे जे देहावसान झाले तिला पण आमच्या संपूर्ण समाजातर्फे आणि सराफ सुवर्णकार असोसिएशनतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काळीमा फासणारी निंदनीय अशी घटना घडली. या घटनेचा संपूर्ण सुवर्णकार समाज, नामपूर परिसर, नामपूर सराफ असोसिएशन तीव्र या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि ज्या आरोपीने वाईट कृत्य केलं त्याला लवकरात लवकर मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी माननीय API साहेब काळे साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. तरी साहेबांनी आमची विनंती लवकरात लवकर वरती पाठवावी आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी ही सर्वांतर्फे आम्ही साहेबांना विनंती करत आहोत.
अजून कोणी आहे का?
तीव्र प्रमाणात तीव्र निषेध आम्ही सर्व सुवर्णकार बांधव नामपुर या ठिकाणी करत आहोत. तर सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेऊन त्याला महिन्याभराच्या आत या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला दुसरी कुठलीही शिक्षा या ठिकाणी त्याला दिली गेली नाही पाहिजे. या वतीने आम्ही सर्वजण निवेदन द्यायला आलो आहोत. तर साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचे हे निवेदन हे वरती पाठवून आमच्या सर्व समाजातर्फे हे सरकारला विनंती करावी.